काय आव्हान वाटतं?
मला बिलकुल आव्हान वाटत नाही, कारण 15 वर्ष ज्या माणसाने काम केलं नाही त्याला आव्हान कसं असू शकतं ना. मला भीती फक्त एका गोष्टीची असते की जी लोकं चिन्ह बघून मतदान करतात, म्हणजे त्यांना समाजाशी काहीच घेणं देणं नसतं. नाही नाही, आमचं ह्या चिन्हाशी आहे. मला वाटतं असं नाही झालं पाहिजे, नाहीतर भविष्याच्या काळात तरुण पिढी राजकारणात येणारच नाही. जो चांगलं काम करतो त्याला तुम्ही मतदान करा. माझ्यापेक्षा कोणी उत्तम काम करत असेल तर त्याला मतदान करा, पण चांगल्या माणसाला जर मतदान कराल तरच काहीतरी होईल. चिन्ह बघून जर तुम्ही मतदान करत असाल तर मग ह्या देशाचा वाटोळच होणार, पुढे काही होणार नाही.
तर लोकसभेमध्ये मनसेने पाठिंबा दिला होता, त्यामुळेच की काय नरेश म्हस्के जे आहेत ते मोठ्या संख्येने जिंकून आले होते. यावेळी शिवसेना शिंदे गटातला उमेदवार नाही आहे आणि उद्धव गटातला एक उमेदवार आहे, ज्यांचा मी मगाशी सांगितलं तुम्हाला लोकांनी विचार करणं थोडंसं कमी केलेलं आहे आणि केळकर म्हणून तुम्हाला आव्हान आहे. पण यावेळी तुम्हाला वाटतं की युती म्हणून ते लोक केळकरांना मदत करतील किंवा छुपी मदत तुम्हाला होईल असं वाटतं?
केळकरांनी शिवसैनिकांना खूप त्रास दिला आहे. त्यांची घरं पाडली आहेत, त्यांच्यावर विविध प्रकारची गुन्हे दाखल केले आहेत. ठाण्यातले अनेक नगरसेवकांना जेलला जावं लागेल की काय अशी परिस्थिती केळकरांमुळे आली होती. सो ते शिवसैनिक काय करतील मला माहीत नाही, पण त्यांच्या मनात केळकरांच्या साठी राग आहे आणि हा अनेक वेळेला त्यांनी माझ्याकडे बोलूनही दाखवलं आहे. आता निवडणुकीच्या तोंडावर काय होतंय मला माहीत नाही, पण अनेक शिवसैनिकांमध्ये केळकरांच्याबद्दल प्रचंड राग आहे.
अविनाश जाधव अशी कोणती 3 कामं करणार आहे जेणेकरून मतदाराने विचार करावा, जेव्हा तो वोटिंगसाठी जाईल तेव्हा त्याच्या मनात पहिला थॉट यावा की हा व्यक्ती आहे?
सगळ्यात पहिलं तर मी ज्या लोकांना कोणी विचारत नाही, म्हणजे पगाराचा विषय असेल, लाईटचा बिल असेल, पाण्याचं कनेक्शन असेल, लाईट चाळीतली लाईट असेल, या विषयांवर माझं काम चालेल. ठाण्यात पाण्याचा स्वतःचा धरण नाही आहे, तो धरण बांधण्याचा माझा प्रयत्न असेल. तळाबाईला दुबईला जसा फाउंटन शो होतो तसा तळाबाईला फाउंटन शो करण्याची माझी इच्छा आहे. त्याच्यासोबत ठाण्यात सुसज्ज एखादी इंटरनॅशनल दर्जाची अभ्यासिका उभी करावी, ज्यात अमेरिकेच्याही लेखकांनी लिहिलेली पुस्तकं मुलांना वाचायला मिळतील. सो अशा प्रकारची एक अभ्यासिका उभी करावी. अशी अनेक कामं आहेत जी मला या ठाण्यासाठी करायची आहेत आणि ती नक्की मी करेन.
आता तुम्ही उमेदवार म्हणून उभे आहात, एक सर्वसामान्य व्यक्ती म्हणून विचार करा, तुम्ही ठाण्याला कसं बघता? आता जे लोक आहेत सत्तेमध्ये त्यांना वगळता?
मला असं वाटतं 15-15 वर्षानंतरही ठाणे तिथेच आहे. 4-4.5-4 हजार कोटीची महानगरपालिका आणि त्यानंतरही पाहिजेल तो डेव्हलपमेंट ठाण्यात होत नसेल तर मला असं वाटतं की दुःख आहे. डेव्हलप 3,500 करोड रुपयामध्ये ठाणं कुठल्या कुठे हवं होतं जे मला दिसत नाही. तुम्ही हे जे ठाणं बघताय हे वरवरचं ठाणं आहे. तुम्ही ठाण्यातल्या मनोरमा नगर, पाटलीपाडा त्या पट्ट्यात गेला, डोंगरीपाडा वगैरे तिकडे गेला तर वाईट परिस्थिती आहे. मुंब्रा क्रॉस केला, दिव्याला वाईट परिस्थिती आहे. या बाजूला किसननगरच्या वरती गेलात तर तिकडे वाईट परिस्थिती आहे, आजही तिथे इमारती पडतात. सो हा वरवरचा ठाणा आहे, त्याच्या आतलं जे ठाणं आहे ते फार बकाळ आहे.
तुम्हाला सोशल मीडियावरती खूप लोक फॉलो करतात, रिअल लाईफमध्ये कसा प्रतिसाद आहे तुम्हाला? आता मी बघितलं मगाशी खूप लोक सेल्फी.
हे बघा, सोशल मीडियाचा मी वापर करतो माझी कामं लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी. मी काही इन्फ्लुएन्सर नाही आहे, बरोबर आहे. माझं असं मत आहे की लोकं मला काम करताना पाहतात. इन्फ्लुएन्सर तर खूप आहेत, पण ते फक्त फोटो काढण्यापुरते जातात. ते काय निवडणुकीला उभे राहिल्यावर त्यांना 200ही मतं पडणार नाही. मला मागच्या वेळेला 75,000 मतं होती, ज्यावेळेला भारतीय जनता पक्ष सतत म्हणत होती की याला 20,000 मतं पडणार नाहीत, त्यावेळेला मी 75,000 मतं घेतले. मी तुम्हाला खात्रीने सांगतो, मी यावेळेला 1 लाख मतं क्रॉस करेन.
चलो, खूप खूप शुभेच्छा आणि thank you so much. Shreshth महाराष्ट्राच्या श्रेष्ठ मत या विशेष कार्यक्रमात अविनाश जाधव यांनी त्यांची मुलाखत आपल्याला दिली आहे. पाहत राहा, अजून काही ठाण्यामधले प्रश्न आहेत, काही लोक आहेत ज्यांना आपण भेटणार आहोत. सो तिकडेही जाऊया आणि लोकांना विचारूया त्यांना काय वाटतं, अविनाश जाधव, विचारे की केळकर, कोण आहेत मूळ ठाण्यातले मतदार संघातील विजेते?